मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना विठ्ठलाची उपमा दिली. ठाणे ही दहीहंडीची पंढरी आहे आणि जितेंद्र आव्हाड हे त्याचे विठ्ठल आहेत, असे जाधव म्हणाले. आव्हाडांना विठ्ठलाची उपमा म्हणजे अति होत नाही का? जे प्रत्यक्ष हिंदू देवदेवतांना मानत नाहीत, मर्यादा पुरुषोत्तम राम हे मांसाहारी होते असं वक्तव्य करतात, त्यांना थेट विठ्ठलाची उपमा म्हणजे अविनाश जाधव यांचा हेतू तरी काय, अशी शंका मनात नक्की येते. भले ही उपमा दहीहंडीबद्दल मर्यादित असली तरी त्यासाठी आव्हाड मानत नाहीत अशा देवांना का पुढे करावे? मनसे आणि राष्ट्रवादीचं सध्या गुफ्तगू होत आहे. महापालिका निवडणुकीत म्हणे उबाठा, मनसे, राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत. अशा वेळी जाधव, तुम्ही आव्हाडांना हरभराच्या झाडावर नक्की चढवा, पण समस्त हिंदूंचा अवमान करू नका. नाहीतर आपल्यासारख्या बडव्यांची तक्रार करायला कोणीतरी नक्की पुढे येईल.